विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच IBच्या जागा आलेल्या आहेत आणि 3700पेक्षा जास्त जागा आहेत. तर त्यामुळेच या ठिकाणी डायरेक्ट रिक्रुटमेंटसाठी त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध केली. तर यामधील काय आहे पात्रता, त्यानंतर अप्लाय कसं करायचं, कोणकोणत्या पोस्ट आहे, त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण अधिकृत जाहिरातीवर आलेलो आहोत. खाली त्यांनी सांगितलेलं आहे की online application are invited from Indian nationals for direct recruitment to the post of Assistant Central Intelligence Officer Grade 2 आणि एक्झिक्युटिव्ह आणि ACIO Executive in the Intelligence Bureau, Ministry of Home Affairs, Government of India. म्हणजे भारत सरकारच्या जागा आहेत, होम अफेअर्स मिनिस्ट्रीमधल्या जागा आहेत, म्हणजे गृह विभागातल्या आहेत आणि इंटेलिजन्स ब्युरो IB मधल्या जागा आहेत. कोणकोणत्या पोस्ट आहेत त्या सुद्धा आपण इथे पाहिल्या. आता कॅटेगरी सीच्या ह्या पोस्ट आहेत, non gazetted non ministerial post आहेत त्या. यामध्ये लेवल जे आहे ते 7 लेवलचं आहे. पेमेंट तुमचं बेसिक 44,900 राहणार आहे आणि इतर भत्ते वगैरे लागून ते पेमेंट समजा स्टार्टिंगचं तुमचं 70 ते 80 पर्यंत जाऊ शकते. आणि जर पूर्ण पेमेंट पाहिलं आपण तर 1,42,400 इथपर्यंत तुमचं पेमेंट राहणार आहे. नंतर पहा, यामध्ये अलाउन्सेस जे आहेत तेही तुम्हाला लागू असतील. 20% बेसिक पेच्या अलाउन्सेस ॲडिशनल गव्हर्नमेंटसाठी या ठिकाणी लागू आहेत. नंतर पहा, जागा जर आपण कॅटेगरी वाईज पाहिल्या तर अनरिझर्व म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी 1537 जागा आहेत. त्यानंतर EWSसाठी 442, OBCसाठी 946, त्यानंतर SCसाठी 566, STसाठी 226 आणि टोटल जागा आहे 3717. एकूण जागेंची संख्या तुम्ही पाहू शकता, 3000पेक्षा जास्त संख्या आहे. आता अप्लाय करण्यासाठी इथे एक तुमचं डिझायरेबल क्वालिफिकेशन आहे, म्हणजे असलं नसलं तरी काही जास्त इथे जो आहे फक्त त्यांनी सांगितलेलं की डिझायरेबल आहे, त्यामुळे कॉम्प्युटरचं जर नॉलेज तुमच्याकडे असेल तर तुम्हाला बेनिफिट त्याचा भेटू शकतो. आता पहा, 18 ते 27 पर्यंत वयोमर्यादा आहे. 10/8/2025 पर्यंत तुमचं वय गणलं जाणार आहे. त्यामध्ये तुम्ही 18 कमीत कमी तुमचं वय असावं आणि जास्तीत जास्त 27 तुमचं वय असावं. मात्र सूट कोणाला देण्यात आलेली आहे तर 3 वर्ष सूट OBC कॅन्डिडेटला आहे, म्हणजे 28 हे 27 प्लस 3 म्हणजे 30 वर्षापर्यंत OBC जे कॅन्डिडेट असतील ते अप्लाय करू शकतात. SC ST जे कॅन्डिडेट आहेत ते 32 पर्यंत अप्लाय करू शकतात. 5 वर्षापर्यंतचं रिलॅक्सेशन त्यांना एजमध्ये देण्यात आलेलं आहे. आता वय तुम्हाला समजलं असेल, कमीत कमी 18, जास्तीत जास्त 27. OBC कॅटेगरीमधून असाल तर 3 वर्ष एक्सटेन्शन म्हणजे 30 आणि जर SC ST कॅटेगरीमधून तुम्ही असाल तर 32 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर पहा, खाली काही सूचना दिलेल्या आहेत की कशा पद्धतीने अप्लाय करायचं, काय करायचं, यासाठी पात्रता काय, तर पात्रता आहे ग्रॅज्युएशन. ग्रॅज्युएशनवाले इथे पहा क्वालिफिकेशनसुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की graduation or equivalent from a recognized university, म्हणजे कोणत्याही फील्डमध्ये तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असो, BCom असो, BA असो, आर्ट असो किंवा BSc असो, कशामध्येही जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल, इवन ओपन म्हणजे मुक्त विद्यापीठातून जर तुम्ही डिग्री केलेली असेल तरी देखील या ठिकाणी अप्लाय करू शकता.
खाली पहा, आणखी काही सूचना त्यांनी दिलेल्या आहेत की पेपर कसा राहील, कारण की इथे काय पेपर काढायचा आहे तुम्हाला, त्यानंतरच तुमचं सिलेक्शन हे केलं जाणार आहे. रिटर्न एक्झामिनेशन होणार आहे, एका घंट्याची राहणार आहे, 100 प्रश्न त्यामध्ये असतील. टायर 1 एक्झाम आहे 100, ऑब्जेक्टिव्ह टाईप MCQ असतील. डिवायडेशन कसं आहे त्याचं, करंट अफेअर, त्यानंतर general studies, numerical aptitude, reasoning किंवा लॉजिकल ॲप्टिट्यूड आणि इंग्लिश अशा पद्धतीने 5 सेक्शनमध्ये त्याचं डिवायडेशन राहणार आहे. टोटल प्रत्येक सेक्शनवर 20 प्रश्न आहे आणि प्रत्येक सेक्शनला 1 मार्क आहे, म्हणजे 100 प्रश्न 100 मार्क्स आणि या ठिकाणी 1 तास तुम्हाला मिळणार आहे. आणि जर तुम्ही प्रश्न चुकवला तर निगेटिव्ह मार्किंग 1/4ची आहे. नंतर पहा, टायर 2 जी आहे ती डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाची होणार आहे. त्यामध्ये टाईप पेपर जो आहे तो तुमचा 50 मार्काचा राहणार आहे. 1 घंट्याचा कालावधी इथे तुम्हाला राहील. यामध्ये इंग्लिश कंप्रेशन, त्यानंतर लॉंग अँसर टाईप क्वेश्चन, त्यानंतर 2 क्वेश्चन जे आहे ते 10 मार्कवर राहणार आहेत. Current affair, economics, socio political issue ETCवर 20 मार्कसुद्धा तुम्हाला राहतील. तर अशा पद्धतीने पेपरचा पॅटर्न आहे, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. पहिला पेपर जो आहे तो MCQ type आहे, दुसरा पेपर जो आहे तो डिस्क्रिप्टिव्ह टाईप आहे. पहिला पेपर 100 मार्कांचा आहे टायर 1 आणि टायर 2 जी राहणार आहे तुमची ती 50 मार्कांची आहे. नंतर पहा, टायर 3 जे आहे त्यामध्ये इंटरव्ह्यू राहील. इंटरव्ह्यूसाठी एकूण 100 गुण ठेवण्यात आलेले आहे, म्हणजे इंटरव्ह्यूचे वेटेज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता पेपरचे किंवा एक्झामचे सेंटर कोणकोणते राहतील तर खाली त्यांनी दिले, जेव्हा तुम्ही फॉर्म भराल तेव्हा तुम्ही याची निवड करू शकता. खाली पहा, त्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामधीलही सेंटर आहेत, नागपूर आहे, नांदेड आहे, नाशिक आहे, पुणे आहे, सांगली, सातारा, सोलापूर इत्यादी सेंटर आपल्याला दिसतात. त्यासोबतच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर इत्यादी देखील सेंटर सांगितलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जे तुम्हाला जवळ पडत असेल ते तुम्ही एक्झामचं सेंटर हे टाकू शकता. खाली पहा, त्यांनी सांगितलेलं आहे की have to indicate 5 options, म्हणजे 5 ऑप्शन्स तुम्हाला निवडायचे आहे, त्यापैकी एक पर्याय दिला जाईल. नंतर पहा मित्रांनो, या ठिकाणी खाली परीक्षेबाबत आणखी काही सूचना दिलेल्या आहेत की टायर 1चं सिलेक्शन कसं राहणार आहे, टायर 2मध्ये काय काय, म्हणजे तुमची निवड कशी होईल आणि मिनिमम तुम्हाला किती मार्क्स घ्यावे लागतील त्याच्या सूचना खाली त्यांनी दिलेल्या आहे. इथे तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने मार्कांचं कॅल्क्युलेशन होणार आहे आणि तुमचं सिलेक्शन केलं जाईल. सर्वात महत्त्वाचं आहे की डेट कधीपासून अप्लाय करायचं, कुठे अप्लाय करायचं, तर स्टार्टिंग डेट जी आहे ती 19 जुलै 2025 ऑनलाईन रजिस्ट्रेशनची डेट आहे. नंतर जो ॲप्लिकेशन बंद होणार आहे तर 10 ऑगस्टपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता, म्हणजे 10 ऑगस्टच्या पूर्वी हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. 19 तारखेपासून फॉर्म सुरू झालेला आहे, 10 तारखेपर्यंत तुम्हाला भरायचा आहे. आणि जी पेमेंट आहे किंवा SBIचं चलानद्वारे जर तुम्ही पेमेंट करत असाल तर 12 ऑगस्टपर्यंत तुम्हाला कालावधी या ठिकाणी पेमेंट करण्यासाठी मिळतो. पण लास्ट डेटची वाट न बघता तुम्ही लवकरात लवकर अप्लाय करून टाका. अप्लाय कुठं करायचं तर अप्लाय करण्यासाठी खाली त्यांनी सांगितलेलं आहे की www.mha.gov.in किंवा www.nsc.gov.in यावरून सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने एक्सेप्ट केल्या जाणार नाही आणि कोणत्याही इतर मोडद्वारे एक्सेप्ट केल्या जाणार नाहीत असं त्यांनी सांगितलं. म्हणजेच तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, पेमेंटसुद्धा करायचं आहे आणि ही सर्व प्रक्रिया 10 ऑगस्टच्या पूर्वी तुम्ही करू शकता. मात्र जर SBIचं चलन असेल तर 12 ऑगस्टपर्यंत कालावधी या ठिकाणी तुम्हाला मिळतो. खाली आणखी काही सूचना दिलेल्या आहेत, पण जवळपास ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या आपण पाहिल्या, जागासुद्धा पाहिलेल्या आहे.
ग्रॅज्युएशन जर असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. यामध्ये टायर 1, टायर 2 दोन एक्झाम तुम्हाला क्वालिफाय करावे लागतील आणि IBमध्ये तुमची निवड होऊ शकते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण पाहिली. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिंदासपणे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.